तीमथ्याचे दुसरे पत्र, तीमथ्याला दुसरे पत्र याचा चौथा अध्याय आणि एक पासून आठ वचनापर्यंत आपण आज देवाच्या वचनामधलं मनन करूया की आज देवाचं वचन आपल्याला या तीमथ्याचं दुसरे पत्र याचा चौथा अध्याय आणि एक पासून आठ वचनापासून एक पासून आठ वचनापर्यंत काय सांगतं ते आज आपण पाहणार आहे. जसं मी बायबल वाचत होतो आणि ज्यावेळेस मी बसमध्ये बसलो होतो आणि बसमध्ये बसल्यानंतर मी विचार करत होतो की आज कुठल्या वचनाच्या द्वारे मी देवाच्या मानना या मंडळीला द्यायला पाहिजे, कुठल्या वचनाच्या द्वारे मी बोलायला पाहिजे. ॲक्च्युअल बायबल वाचत असताना मला इब्री लोकांचं पत्र याचा अकरावा अध्याय आणि एक वचनामधनं बोलायचं होतं, परंतु जसं मी इथं बसल्यानंतर देवाचा आत्मा मला बोलला की तू तीमथ्याचे दुसरे पत्र याचा चौथा अध्याय आणि आठ वचन एक ते आठ वचनामधनं बोल. तर आज आपण पाहू की देवाचं वचन आपल्या संगती काय बोलतं. जर आपण वाचलं तीमथ्याचे दुसरे पत्र याचा चौथा अध्याय आणि एक पासून आठ वचन मी वाचतो. वर हेडिंग असं लिहिलेलं आहे, सुयुद्ध केल्यावर मिळणारा मुकुट. आता बायबल इथं आम्हाला सांगतं की या जगामध्ये चालत असताना भरपूर लोक काय करतात, युद्ध करतात ना. आता जसं की मागच्या दोन हजार पंचवीस मध्ये आपण पाहिलं की इस्रायल आणि पॅलेस्टाईनचं युद्ध झालेलं आहे. भरपूर परत युक्रेन आणि ह्याचं पण युद्ध चालू झालं झालं होतं मध्यंतर. तर भरपूर लोक जर आम्ही बघतो या जगामध्ये तर भरपूर लोक युद्ध करतात, परंतु बायबल इथं एक वेगळ्या युद्धाबद्दल सांगत आहे आम्हाला. जर बायबल तुम्ही वाचाल, तीमथ्याचं दुसरं पत्र याचा चौथा अध्यायामध्ये जर तुम्ही वाचाल तर इथं तुम्हाला पाहायला मिळणार, इथं एक वेगळ्या युद्धाबद्दल सांगत आहे. आता हे युद्ध कोणतं आहे माहिती आहे का? हे जसं जगामध्ये आपण युद्ध करतो ना, ते युद्ध नाही आहे. या जगात भरपूर लोक युद्ध करतात. एक एक जग दुसऱ्या जग एक राज्य सॉरी एक राज्य दुसऱ्या राज्यावरती उठलं जातं, एक देश दुसऱ्या देशावरती उठला जातो, त्यांनी ह्याला मारतो, त्यांनी त्याला मारतो, याला युद्ध म्हटलेलं आहे. परंतु आम्हाला जे युद्ध करायचं आहे ना, ते आम्हाला हे जगामध्ये चालत असताना जगातलं युद्ध करायचं नाही आहे. आम्हाला कुठलं युद्ध करायचं आहे? आत्मिक युद्ध करायचं आहे. कारण आमचं युद्ध कुणासंगती आहे? बायबल जर तुम्ही वाचाल, इफिसकराच्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे, आमचं युद्ध कुणासंगती आहे? आमचं युद्ध या जगातल्या लोकांसंगती नाही, या जगामध्ये राहणाऱ्या लोकांसंगती आमचं युद्ध नाही, तर आमचं युद्ध कुणासंगती आहे? जे आकाशामध्ये दूर आत्मे आहेत, जे आकाशामध्ये दुष्ट आत्मे आहेत ना, त्या दुष्ट आत्म्यासंगती आमचं युद्ध आहे. आमेन.
आमेन.
मग आम्हाला युद्ध करायचं. मग बघा, जर युद्ध करायचं म्हटल्यावरती युद्ध करत असताना आम्हाला काय करायला पाहिजे? युद्ध करायच्या अगोदर तयारी करणं गरजेचं आहे. काय करणं गरजेचं आहे? तयारी. मग आता युद्ध करत असताना आम्ही तयारी करायचं. मग तयारी काय करायचं ते इफिसकराच्या पत्रामध्ये पण लिहिलेलं आहे. जर इफिसकराचं पत्र तुम्ही वाचाल ना तर तुम्हाला पाहायला मिळतं. बघा, आपण वाचू इफिसकराचं पत्र याचा सहावा अध्याय आणि दहा पासून मी वचन वाचतो. आता युद्ध करायचं आहे. आता युद्ध कुणा संगती करायचं आम्हाला? आमचं युद्ध कुणा संगती आहे? जगातल्या लोकांसंगती नाही. आमचं युद्ध आकाशातील दुरात्म्या संगती आहे. जर तुम्ही बायबल वाचाल ना, या जगामध्ये दोन प्रकारचे युद्ध चालतात बघा नेहमी. कुठले दोन प्रकारचे युद्ध? एक युद्ध सैतान आणि सैतानाचा आत्मा मनुष्याला सांगतो बघा. दोन आत्म्याचं युद्ध आहे या जगामध्ये. एक सैतानाचा आत्मा मनुष्याला निरंतर काय सांगतो माहितीये का? तू पापी आहे, तू वाईट आहे, तू दोषी आहे, तू देवाच्या योग्यतेचा नाही आहे, तू देवाच्या योग्यतेचा नाही, तू देवाच्या मार्गावर चालणारा व्यक्ती नाही. हा सैतानाचा आत्मा, पापाचा आत्मा निरंतर मनुष्याला सांगतो. परंतु दुसरा जो आत्मा आहे तो आत्मा कुठला आहे? पवित्र आत्मा. पवित्र आत्मा निरंतर आम्हाला काय सांगतो? हा, तू पापी होता, परंतु माझा पुत्र प्रभू येशू ख्रिस्त तुझ्यासाठी या जगामध्ये आला दोन हजार पंचवीस वर्षासाठी पूर्वी, आणि त्यांनी त्याच्या रक्ताच्या द्वारे, त्याच्या देहाच्या द्वारे तुला काय केलेलं आहे? पापामधनं मुक्त केलेलं आहे. हे दोन युद्ध तुम्ही बघा निरंतर या जगामध्ये चालू आहे. एक सैतानाचा आत्मा मनुष्यासंगती युद्ध करतो आणि एक देवाचा आत्मा मनुष्यासंगती युद्ध करतो. मग आज आम्ही कुठल्या आत्म्यावरती विश्वास करायला पाहिजे आणि आम्ही कुठलं युद्ध करायला पाहिजे ते आम्ही शिकायला पाहिजे. आता आम्ही या जगामध्ये चालत असताना आम्हाला युद्ध करायला सांगितलंय. मग आमचं युद्ध कुणा संगती आहे? आकाशातल्या दुरात्म्यासंगती. मग आकाशातल्या दुरात्म्यासंगती आम्ही युद्ध करत असताना आम्ही पहिलं काय करायला पाहिजे? तयारी करायला पाहिजे. मग आम्ही तयारी कशी करणार? मग इथं सांगितलं युद्धाला जात असताना आम्ही काय करायला पाहिजे? तयारी. मग आता काय तयारी इथं सांगितलेलं बघा, काय सांगतं इफिसकराचं पत्र याचा सहावा अध्याय आणि दहा वचनापासून वाचतो मी. शेवटी माझ्या बंधूंनो, प्रभूमध्ये व त्याच्या प्रभावी सामर्थ्यात बलवान होत जा. आमेन. आम्हाला बलवान व्हायचं. युद्ध करत असताना या जगामध्ये जर आम्हाला युद्ध करायचंय, मनुष्य संगती नाही, दुष्ट आत्मा संगती, जे अंतराळामध्ये आत्मे आहेत, जे अंतराळामध्ये सैतानी शक्ती आहे, जे अंतराळामध्ये सैतानी आत्मे आहेत, त्या आत्म्यासंगती जर आम्हाला युद्ध करायचंय तर प्रथम आम्हाला काय करायचंय? परमेश्वरामध्ये काय सांगतं? शेवटी माझ्या बंधूंनो, प्रभूमध्ये व त्याच्या प्रभावी सामर्थ्यामध्ये तुम्ही काय व्हा? बलवान होत जा. पहिला मला बलवान व्हायचंय. मग बलवान झाल्यानंतर ना आम्हाला युद्ध करण्यासाठी कशाची गरज आहे? काय सांगतं पुढे वचन बघा. सैतानाच्या डावपेचा पुढे तुम्हाला टिकाव धरता यावा म्हणून देवाची शस्त्र सामग्री काय करा तुम्ही? धारण करा. युद्ध करत असताना, जसं या जगामध्ये चालत असताना आम्हाला जर दुष्ट आत्म्याशक्ती युद्ध करायचंय तर आमच्याकडे पण काय असायला गरज आहे? काय कशा आमच्याकडे पण कशाची गरज पाहिजे?
हा, देवाच्या शस्त्र सामग्रीची गरज असायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल बघा तुम्ही, जर आता क्रिकेट खेळते, क्रिकेट खेळत असताना तो क्रिकेट खेळणारा जो व्यक्ती आहे तो काय करत असतो? पहिलं तो हेल्मेट घालतो, हा, तो पॅड घालतो, तो इथं हँड ग्लोव्ह घालतो, बॅट घेतो, पूर्ण प्रोटेक्शन, पूर्ण सर्व त्याची तयारी करून तो काय करतो? मैदानामध्ये उतरतो. बरोबर आहे ना? जर बिगर पॅड घालता, बिगर हेल्मेट घालता, बिगर ग्लोव्ह घालता जर तो स्टेडियमवरती आला आणि क्रिकेट खेळायला लागला आणि एखादा बॉलरने बाउन्सर बॉल टाकला तर कुठे लागणार त्याला? डोक्याला लागणार. जर त्यांनी हेल्मेट घातलेला असेल तर ते बाउन्सर टाकलेला बॉल त्याला लागू शकतो का डोक्याला त्याच्या, किंवा तो घायल होऊ शकतो का? नाही होणार. पण जर त्यांनी हेल्मेट घातला नसेल तर काय होणार? घायल होणार तुम्ही. सेम तसंच या जगामध्ये चालत असताना जर आम्हाला युद्ध करायला देवाने सांगितलेलं आहे ना, तर आम्ही युद्ध करत असताना आम्हाला काय करायचंय? परमेश्वराची शस्त्र सामग्री, परमेश्वराने जे दिलेलं किट आहे बायबलमध्ये, ते बायबलमधलं जे किट परमेश्वराने आम्हाला दिलेलं आहे ना, ते घालणं गरजेचं आहे. मग आता ते किट कोणतं आहे बघा, काय सांगतं, सैतानाच्या डावपेचापुढे तुम्हाला टिकाव धरता यावा म्हणून देवाची शस्त्र सामग्री तुम्ही धारण करा, कारण आपले झगडणे रक्त मांसाबरोबर नाही तर सत्ताबरोबर, अधिकाऱ्याबरोबर, सध्याच्या काळोखातील जगातील अधिपती बरोबर, आकाशातील दुष्ट आत्म्याबरोबर आहे. आता या वचनामध्ये क्लिअर झालं, आमचं युद्ध जगातल्या लोकांसाठी नाही, परंतु या जगामध्ये चालत असताना भरपूर लोक युद्ध करतात. कसलं युद्ध करतात? ए तू माझ्या चर्चचा व्यक्ती घेतला, तू माझ्या चर्च मधले लोक घेतला, तू असं घेतला, तू तसं घेतला, मग मी त्याला बघतो, मग मी त्याचं असं करतो, मी तसं. बायबल काय सांगतं? आमचं युद्ध जगातल्या लोकांसाठी नाही, आमचं युद्ध कुणा सांगते? जे अंतराळामध्ये सत्ताधिकारी, सैतानाचा अधिपती, सैतानाचे जे दूत आहेत त्या लोकांसाठी आम्हाला युद्ध करायचं आहे. आणि हे युद्ध करत जात असताना आम्हाला काय काय धारण करायचं पुढे सांगितलं तेरा वचनामध्ये बघा काय सांगतं, या कारणास्तव तुम्हाला वाईट दिवसात वाईट दिवसात प्रतिकार करता यावा व सर्व काही केल्यावर टिकाव धरता यावा म्हणून देवाची शस्त्र सामग्री तुम्ही काय करा, धारण करा. सैतान आमच्यावरती एखादा त्याचा हल्ला टाकला आणि जर आमच्याकडे शस्त्र सामग्री नाही तर आम्ही काय होणार?
गायब.
पडून जाणार. जसं मी तुम्हाला सांगितलं, हा, क्रिकेट खेळत असताना जर त्या बॅट्समननी हेल्मेट घातला नाही आणि समोरचा बॉलर जर बाउन्सर टाकला, बाउन्सर टाकल्यानंतर ना डायरेक्ट तो बॉल त्याला कुठं लागणार? डोक्याला लागणार आणि तो घायल पडणार. पण जर तो बॅट्समन प्रॉपर रीतीने जर हेल्मेट घातलेला आहे आणि तो मैदानामध्ये थांबलेला आहे, मग तो बॉलर एखादा त्याला बाउन्सर टाकला आणि बाउन्सर आला आणि बाउन्सर त्याच्या डोक्याला पण लागला तर त्याला जखम होईल का? नाही होणार. का नाही होणार? कारण त्यांनी हेल्मेट घातलेला आहे. म्हणून बायबल काय सांगतं की या कारणास्तव तुम्हाला वाईट दिवसात प्रतिकार करता यावा, स-, प्रतिकार करता यावा व सर्व काही केल्यावर टिकाव धरता यावा म्हणून देवाची शस्त्र सामग्री तुम्ही धारण करा. या दोन हजार सव्वीस मध्ये वाईट दिवस येणार आहे. बायबल काय सांगतं? या दोन हजार आता मी बघितलं भरपूर, मी युट्यूब पण जरा बघत असतो की कुठल्या पास्टरांनी काय काय दिलेलं आहे आपल्या मंडळीसाठी. हा, आपल्या मंडळीसाठी भरपूर लोक, भरपूर पास्टर लोकांनी आशीर्वादाचे वचनं दिलेले आहेत. चांगली गोष्ट, आशीर्वादाचे वचनं बायबलमध्ये आहेत. पण ते शुअरली सांगू शकतात का की वाईट तुमच्या जीवनामध्ये येणार नाही वाईट प्रसंग? सांगू शकते का कोण? बायबल काय सांगतं? तुमच्या जीवनामध्ये प्रकाश पण येणार, तुमच्या जीवनामध्ये अंधकार पण येणार, तुमच्या जीवनामध्ये आशीर्वाद पण येणार, तुमच्या जीवनामध्ये वाईट दिवस पण येणार. पण जर तुमच्या जीवनामध्ये वाईट दिवस आले ना, तर या वाईट दिवसामधनं तुम्ही कसं टिकाव धरायला पाहिजे, या वाईट दिवसामधनं तुम्ही कसं बाहेर यायला पाहिजे, ते जर आम्ही शिकलो ना तर आम्ही कसे जीवन जगणार माहितीये का? एकदम आरामी जीवन जगणार. वाईट दिवसामध्ये टिकाव धरता आम्हाला येण्यासाठी जर आम्ही बायबलच्या नुसार जीवन जगणार आणि शिकणार ना, तर मग किती पण वाईट दिवस आले ना, त्याच्यावरती आम्ही काय धरू शकणार? टिकाव धरणार. पण जर वाईट दिवस आले आणि वाईट दिवसामध्ये आम्हाला टिकाव कसं धरता यायला पाहिजे हे जर आम्ही शिकलो नाही तर मग काय होणार? काय होणार? पडून जाणार, आम्ही घायाळ होणार. म्हणून बायबल काय सांगतं? या कारणास्तव तुम्हाला वाईट दिवसात प्रतिकार करता यावा व सर्व काही केल्यावर टिकाव धरता यावा म्हणून देवाची तुम्ही काय करा? शस्त्र सामग्री धारण करा. देवाने आम्हाला कसं टिकाव धरायला पाहिजे वाईट दिवसामध्ये, वाईट दिवसामध्ये आम्ही कसं टिकाव धरायला पाहिजे ना, देवाने सांगितलेलं आहे. जर देव सांगत आहे ना, काय सांगत आहे? वाईट दिवस येणार. देव सांगत आहे वाईट दिवस येणार, एवढं सांगत आहे का? वाईट दिवस आल्यावर तुम्ही टिकाव कसं धरायला पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही कसं टिकायला पाहिजे याचं पण ऑप्शन देव आम्हाला देत आहे. वाईट दिवस पण येणार, त्याच्यामधनं तुम्ही कसं बाहेर येणार ते पण देव आम्हाला सांगत आहे. जसं नोहाच्या जीवनामध्ये बघा, हा नोहाच्या जीवनामध्ये बघा, नोहाच्या दिवसामध्ये भरपूर लोक होते, हा भरपूर लोक होते. परमेश्वराचं वचन फक्त नोहा एकट्याकडेच आलं का? नाही आलं. परमेश्वराचं वचन नोहाकडे आलं. नोहासारखे सर्व लोकांकडे परमेश्वराचं वचन आलं. काय वचन आलं? वाईट दिवस येणार आहे, जगाचा अंत होणार आहे, जग बुडणार आहे, तुम्ही काय करा, टिकाव धरा. नोहाने भरपूर लोकांना सांगितलं, लोक ऐकले का त्याचं? टिकाव धरता आला का त्यांना? नाही. परंतु कुणाला टिकाव धरता आला? नोहाला. काय नोहाला टिकाव धरता आला? कारण नोहाने परमेश्वराने सांगितलेल्या वचनावरती विश्वास केला. वाईट दिवस येणार आहे. जर परमेश्वर म्हणायचा वाईट दिवस येणार आहे, येणार आहे, मग परमेश्वराने सांगितलं वाईट दिवस येणार आहे नोहा, या जगाचा अंत होणार आहे, तू काय कर, आपल्यासाठी गोफर लाकडाचं तारू तयार कर. नोहाने काय केलं? तारू तयार केला.
जर परमेश्वर सांगत आहे दोन हजार सव्वीस मध्ये वाईट दिवस येणार आहे, आशीर्वादाचे दिवस पण येणार आहे, वाईट दिवस पण येणार आहे. जर वाईट दिवस येणार तर परमेश्वर त्या वाईट दिवसातून कसं बाहेर निघणार हे पण आम्हाला सांगत आहे. म्हणून देव काय म्हणत आहे की वाईट दिवसामध्ये तुम्हाला टिकाऊ धरता यावं म्हणून तुम्ही काय करा, देवाची शस्त्र सामग्री धारण करा. जसं वाईट दिवसामध्ये नोहाने काय केलं, तारू तयार केला आणि तारू तयार करून तो काय केला, वाईट दिवसामधनं वाचला केला, वाचला गेला, बाहेर पडला. तसं बायबल काय सांगतं पुढे बघा. आता काय सांगत आहे की सर्व काही केल्यावर टिकाऊ धरता यावा म्हणून तुम्ही देवाची शस्त्र सामग्री धारण करा. आता बघा, युद्ध करत असताना टिकाऊ धरता यावं यायला पाहिजे. युद्ध करत असताना आम्हाला काय काय धारण करायचं बघा काय सांगतं. तर मग आपली कंबर सत्याने कसा. आता युद्ध करत असताना आम्हाला प्रथम काय करायचंय, कंबर कसायची आहे. काय करायचंय, कंबर कसायची. मग आमची कंबर आम्ही कशाने कसायला पाहिजे? युद्ध करायला जायचे आम्हाला, आम्हाला मनुष्य संगती युद्ध करायला जायचं नाही, आम्हाला कुणा संगती युद्ध करायला जायचंय? त्या सैतानाबरोबर, त्या सैतानाच्या दूतांबरोबर, ज्या आकाशामध्ये दुष्ट आत्मे आहेत, ज्या आकाशामध्ये अंतराळामध्ये जी आपली प्रार्थना अडवते त्या लोक, त्या आकाशातल्या दुष्ट आत्म्यांसंगती जर आम्हाला युद्ध करायचंय आणि ते त्या आकाशातल्या आत्म्याबरोबर युद्ध करून आम्हाला त्यांना पार करून आमची प्रार्थना त्या स्वर्गामध्ये जायला पाहिजे, तर आम्हाला काय करायचंय? शस्त्र सामग्री धारण करायची आहे. नंबर वन काय सांगतो देवाचा सेवक की तुम्ही काय करा, आपली कंबर सत्याने खचा, नीतिमत्वाचे उरस्त्राण धारण करा. पहिलं सत्य आम्हाला शिकायचं आहे. सत्य काय आहे? प्रभू येशू या जगात आला. प्रभू येशू ख्रिस्त दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी तारणारा म्हणून या जगात आला. त्यांनी माझ्या पापासाठी, माझ्या केलेल्या वाईट कामासाठी त्या वधस्तंभावरती आपला प्राण दिला, रक्त सांडला. त्याच्या रक्ताच्या द्वारे त्याने आम्हाला पवित्र, शुद्ध, नीतिमान केलं. हे सत्य आहे बायबलच्या नुसार. म्हणून काय सांगतं, सत्याने तुम्ही कमर कसा. सैतान लय हुशार आहे. सैताना संगती युद्ध करायचं म्हटलं ना, पहिलं त्यांनी तेच प्रश्न करते आम्हाला. काय करते, काय करते, काय सत्य सांगा म्हणते. मग तू कोण आहे? मग तू पापी आहे का नीतिमान आहे? मग तू नीतिमान आहे तर तू कसं नीतिमान आहे? मग तू पापी आहे तर कसं पापी आहे? सैतान आम्हाला प्रश्न करतो. कसा प्रश्न करतो माहित आहे का? विचार देतो आम्हाला. त्या विचाराच्या द्वारे आमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होते. म्हणून काय सांगतं, सत्याची कमर आम्हाला काय, सत्य एकच आहे, मार्ग, सत्य आणि जीवन येशूच आहे. येशूला आमच्या जीवनामध्ये घ्यायचंय. कंबर आमची कशाने कसायची? सत्याने कसायचं. नंबर टू काय सांगतं, नीतिमत्वाचे उरस्त्राण धारण करा. देवाने ऑलरेडी नीतिमा नीतिमत्वाचं उरस्त्राण आम्हाला दिलेलं आहे. नीतिमत्वाचं उरस्त्राण देवाने आम्हाला दिलंय. कुणाच्या द्वारे दिलंय? प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आम्ही नीतिमान झालेलो आहे. का आमच्या कृत्याने झालो का?
आम्ही चांगलं काम केलो, मी आता इथं तिकडचं संडेचं सर्व्हिस घेऊन मी लय दमून थकून येतो, मी लय चांगलं काम करतो म्हणून मी नीतिमान ठरलो का? नाही. माझ्यासाठी नीतिमानाचं काम कोण केलं? मला नीतिमान होण्यासाठी, मला पवित्र शुद्ध करायचं काम कोण केलंय माझ्यासाठी? प्रभू येशू ख्रिस्ताने केलंय. म्हणून बायबल काय सांगतं? नीतिमत्वाचे उरस्त्राण तुम्ही धारण करा, शांतीच्या सुवार्तेने लाभलेली सिद्धता पायी चढवा. आम्हाला बुटं घालायचे, आता येताना मी शूज घातलाय, शूज घालून आलो मी, परंतु सैतानासारखे युद्ध करायला जात असताना आम्हाला कशाची गरज आहे? शांतपणे आम्ही उत्तर द्यायला पाहिजे. शांतता, नम्रता आमच्यामध्ये असायला पाहिजे. कारण देवाचं वचन काय सांगतं, ज्यावेळेस मोशे मरण पावला आणि मोशेला ज्यावेळेस पुरायला देवदूत आला आणि देवदूत आल्यानंतर ना मोशेची कबर ज्यावेळेस दफन करत होते ना, त्यावेळेस सैतान आला तिथं. आणि सैतान येऊन काय केलं माहित आहे का? अद्य देवदूत त्याला बोलला, तो काय बोलला की मोशेचं शरीर तू मला दे. हा, मोशेच्या शरीराबद्दल, मोशेच्या शरीराबद्दल, त्याच्या माहितीबद्दल जर तुम्हाला वाचायचं असेल तर यहुदाचं एकच पत्र आहे. यहुदाच्या पत्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळतं. त्यावेळेस आद्य देवदूत काय बोलला? शांतपणाने त्यांनी उत्तर दिला. त्यांनी त्या सैतानासंग भांडण करू शकला असता ना, त्याच्याकडे तेवढे अधिकार होते. जसं सैतानाकडे अधिकार आहेत ना, तसं त्या देवदूताकडे पण अधिकार होते, युद्ध करायचा अधिकार होता. परंतु शांतपणे त्यांनी काय केला? उत्तर दिला सैतानाला. ज्यावेळेस मोशे मोशेचं शरीर तो मागायला लागला ना, त्यावेळेस त्यांनी शांतपणे उत्तर दिला. काय म्हटला? प्रभू तुला धमको, प्रभू तुला धमको. शांतपणाने त्यांनी उत्तर दिला. म्हणून युद्ध करायला जात असताना, सैताना सांगते आम्हाला युद्ध करायला जात असताना आमच्यामध्ये पहिलं काय पाहिजे? शांतता पाहिजे. म्हणून काय सांगतं बायबल? शांतीच्या सुवार्तेने लाभलेली सिद्धता पायी चढवा. आणि पुढं, आणि त्या सर्वाबरोबर जिच्या योगे त्या दुष्टाचे सगळे जळते बाण तुम्हाला विझवता येतील, ती विश्वासाची ढाल घ्या व उभे राहा. हालेलुया. काय पाहिजे आमच्याकडे? विश्वासाची ढाल पाहिजे. आमचा विश्वास असायला पाहिजे. आम्हाला या दोन हजार पंच सॉरी या दोन हजार चोवीस मध्ये देवाने आम्हाला अभिवचन दिलंय या चर्चला. कुठलं अभिवचन दिलंय? इब्री लोकांचं पत्र याचा अकरा अध्यायचं एक वचन. जर देवाची कृपा मिळाली तर एक देवाचे सेवक आहेत, मी त्यांना सांगणार आहे की पुढच्या संडेला तुम्ही इथं या आमच्या चर्चमध्ये, या चर्चमध्ये या आणि तुम्ही वचन सांगा. जर देवाची कृपा असेल, ते देवाचे सेवक जर अवेलेबल असेल तर त्यांनी येऊन सांगतील. नसेल तर मी त्या दिवशी प्रभू भोजनाच्या पुढच्या रविवारच्या दिवशी मी तुम्हाला सांगणार. काय सांगणार? इब्री लोकांचं पत्र याचा अकरा अध्यायाच्या एक वचनापासून सांगणार. जसे इथं बायबलमध्ये काय लिहिलेलं आहे? विश्वासाची ढाल. आम्हाला काय करायचंय? हाती घ्यायची. का विश्वासाची ढाल हाती घ्यायची? कारण सैतान आमच्यावरती बाण टाकणारच. जर आमच्याकडे ढाल असेल तर आम्ही काय करणार? असं थांबणार.
मग त्यांनी किती पण आमच्यावरती टाकू द्या, बाण किती पण सोडू द्या, हे बाण कुठल्या आहेत माहितीये का? दुःख येणार, कष्ट येणार, क्लेश येणार, अपयश येणार, सर्व काही ज्या जगामध्ये चालत असताना हा, या गोष्टी सगळे येणार. पण जर आमच्यामध्ये विश्वास आहे, आमच्याकडे जर विश्वास आहे, विश्वास म्हणजे कोण? परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्त आमच्याकडे आहे, विश्वासाची ढाल आमच्याकडे आहे ना, घाबरायची गरज नाही. म्हणून काय सांगतं? आणि या सर्वाबरोबर जिच्या योगे त्या दुष्टाचे सगळे जळते बाण तुम्हाला विझवता येतील ते विश्वासाची ढाल हाती घ्या व उभे राहा. तारणाचे शिरस्त्राण व आत्म्याची तलवार म्हणजे देवाचे वचन ही घ्या. Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
सैताना सांगती युद्ध करायला जात असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे माहितीये का? देवाचं वचन. आमेन, हालेलुया.
Hallelujah.
युद्ध करायला जात असताना मला देवाचं वचन घ्यायचंय. जर देवाचं वचन तुमच्यामध्ये आहे, देवाचं वचन जर तुमच्या जीवनामध्ये आहे ना, तुम्ही ऑटोमॅटिकली सैतानाला काय करणार? युद्धामध्ये हरवून टाकणार. जसं प्रभू येशू ख्रिस्ताने कुणाला हरवलं? सैतानाला हरवलं. कुठं हरवलं? त्या बागेमध्ये हरवलं. परीक्षा करायला आला होता सैतानाची, सैतान प्रभू येशू ख्रिस्ताची परीक्षा घ्यायला आला होता. आणि परीक्षा घेत असताना बायबल मधनच त्यांनी काय करत होता? प्रभू येशू ख्रिस्तासाठी प्रश्न उत्तर करत होता. बायबलमध्ये असं लिहिलेलं आहे की तू जर देवाचा पुत्र असशील तर आज्ञा कर, म्हणजे हे धोंड्याचे काय होतील? भाकर होतील. वचन माहित आहे सैतानाला सगळं. तुम्हाला जेवढं माहित आहे तेवढं बायबल त्याला माहित आहे. आपल्याला जेवढं माहित नाही तेवढं बायबल त्याला माहित आहे. पण प्रभू येशू ख्रिस्त काय बोलला? मनुष्य केवळ भाकरीने नाही तर परमेश्वराच्या मुखातील मुखातून निघणाऱ्या प्रत्येक शब्दाने जगेल असा शास्त्रलेख आहे. सैतानाला जर युद्धामध्ये आम्हाला हरवायचे ना, आमच्याकडे वचनाची तलवार असणं खूप महत्वाचं आहे. हे शस्त्र सामग्री, हे हे शस्त्र आमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणून काय सांगतं? तारणाचे शिरस्त्राण व आत्म्याची तलवार म्हणजे देवाचे वचन ही घ्या. देवाचं वचन घेऊन आम्हाला युद्ध करायचं आहे. जर देवाचं वचन न घेता आम्ही युद्ध करायला गेलो तर आम्ही काय होणार? हरणार. तारणाचं शिरस्त्राण आम्ही धारण केलो नाही, शांतीची सुवार्तेचे जोडे आम्ही पायामध्ये घातलं नाही, हा नीतिमत्वाचे उरस्त्राण आम्ही धारण केले नाही आणि आम्ही गेलो लढायला सैताना संगती. काय करणार सैताना? मला चीटपट करून टाकणार. पण या सर्व गोष्टी देवाने दिलेल्या आम्ही परिधान करून जर आम्ही थांबलो, पहिलं बघणार आमच्याकडे तो बघून तो युद्ध करायचं तर लांब आहे, ते आम्ही धारण केलेल्या सर्व गोष्टी बघूनच तो काय करणार? आमच्यापासून पळून जाणार. हालेलुया. पळून जाणार तो. का पळून जाणार? कारण त्याला माहित आहे हा हा जो आलेला आहे माझ्यासमोर, हा जो व्यक्ती आलेला आहे माझ्यासमोर, हा असंच आला नाही, हा काय केलेला आहे, पूर्ण बायबल मधलं शिकून आलेला आहे. बायबल मधलं ह्याला सर्व नॉलेज आहे. हा, आणि सर्व बायबल मधलं जे पण युद्धासाठी सज्ज करायला सांगितलेले पेहराव आहेत ते सर्व पेहराव घालून तो काय केलेला आहे, युद्ध करायला माझ्याकडे आलेला आहे. आणि मग तो बघितल्यानंतर ना आमच्या संगती युद्ध करू शकेल का? नाही करू शकणार. युद्ध करायच्या अगोदरच तो काय करणार, हार मानणार आणि तो आमच्या समोरून काय करणार, निघून जाणार. म्हणून पुढे वचन काय सांगतं बघा, सर्व प्रकारची प्रार्थना व विनंती करा, सर्व प्रसंगी आत्म्याच्या प्रेरणेने प्रार्थना करा आणि या कामी पूर्ण तत्परतेने व सर्व पवित्र जनासाठी विनवणी करत जागृत राहा. हा, आम्हाला जागृत राहायचंय. सैतान गरजणाऱ्या सिंहाप्रमाणे गर्जना करत आहे, कोणाला गिळायला पाहिजे, कोणाला फाडायला पाहिजे, कोणाला हे करायला पाहिजे बघत आहे. म्हणून आम्हाला काय करायचंय, जागृत राहायचंय. आता येऊ आपण तीमथ्याचे दुसरे पत्र याचा चौथा अध्याय आणि एक पासून आठ वचन मी वाचतो. आता कुठलं युद्ध केल्यानंतर आम्हाला काय मिळणार, मुकुट मिळणार. मग मी तुम्हाला सांगितलं कुठलं युद्ध करायचं आम्हाला, आम्हाला जगामध्ये युद्ध करायचं नाही. आमचं युद्ध कोणा सांगते, आकाशातल्या आत्मा दुरात्मा दुष्ट आत्म्याबरोबर आहे. त्या संगती जर आम्ही युद्ध करणार, ऑटोमॅटिकली देवाचा आत्मा ज्या वेळेस या जगामध्ये चालत असताना आम्ही युद्ध करणार ना, ऑटोमॅटिकली शेवटच्या काळामध्ये जेव्हा प्रभू परमेश्वर येणार पुन्हा एकदा आम्हाला घ्यायला, त्यावेळेस तो आम्हाला काय करणार, मुकुट देणार. कारण आम्ही कुठलं युद्ध केलेलं आहे, आम्ही सुयुद्ध केलेलं आहे. आम्ही या जगामध्ये चालत असताना जगातलं युद्ध केलं नाही, आम्ही कुठलं युद्ध केलं, जे बायबलमध्ये आम्हाला सांगितलेलं आहे ते बायबलमधलं युद्ध आम्ही केलेलं आहे. आणि जर बायबलच्या नुसार आम्ही युद्ध केलेलं आहे तर ते युद्ध केल्यानंतर आम्हाला काय मिळणार, मुकुट मिळणार. काय सांगतं बघा देवाचं वचन, देवासमक्ष आणि जो प्रभू येशू ख्रिस्त जिवंताचा व मृतांचा न्याय करील त्याच्या समक्ष त्याचा प्रगट होण्याचा होण्या होण्याला व त्याच्या राज्याला स्मरून मी निक्षून सांगतो की वचनाची घोषणा कर, सुवेळी अवेळी तयार राहा व सर्व प्रकारच्या प्रकारच्या सहनशीलतेने व शिक्षणाने दोष दाखव, निषेध कर व बोध कर. आज तुम्हाला मी वचन सांगत आहे. काय वचन सांगत आहे की शिक्षण शिक्षणाने दोष दाखव, निषेध कर व बोध कर. काय बोध कर करायला सांगत आहे तुम्हाला? या जगामध्ये चालत असताना वाईट दिवस येणार, संकट येणार, हा, म्हणून आम्हाला युद्ध करायचं आहे. मग युद्ध करायच्या अगोदर आम्हाला ते युद्ध कसं करायला पाहिजे त्याची आम्ही प्रॅक्टिस, त्याची त्याची पूर्ण तयारी आम्ही करायला पाहिजे. का करायला पाहिजे? कारण वाईट दिवसामध्ये आम्हाला काय करायला यायला पाहिजे, टिकाव धरता यायला पाहिजे. म्हणून पुढे काय सांगतं बघा देवाचं वचन, कारण जे सुशिक्षण ऐकून घेणार नाही तर आपल्या कानाची खास जिरावी म्हणून ते स्वइच्छाराने आपणासाठी शिक्षणाची गर्दी जमवतील. पुढे काय सांगतं, आणि ते सत्य ऐकण्यापासून फिरतील व कंपित कहाण्याकडे वळतील, अशी वेळ येईल. तर मग सर्व गोष्टीविषयी सावध राहा, दुःखे सोस, सुवार्तेचे काम कर, तुला सोपवलेली सेवा.